तिथे आमच्याकडे नेहमी दररोज पाहुणे येतात छोटे छोटे. ते भाजून घेते, मस्त झाले. हे घे चपाती घेते बघ. Hi hello Shri Swami hi hello Shri Swami Samarth. कसे आहात सर्व? मजेतच ना? आणि नेहमी मजेतच राहा. तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, ज्या काही गोष्टी आहेत त्या स्वामी समर्थ महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर आज आहे संडे, तर आणि संडेसाठी आम्ही नेहमी नाश्ता नाहीतर मग नाश्ता जर स्किप करून डायरेक्ट जेवणाची तयारी करते. तर आज ब बेत होता काहीतरी चटपटीत खायचं, जे आपण स्ट्रीट फूड बोलतो तसं काहीतरी चटपटीत खायचा माझा बेत होता. तर त्यासाठी मी बटाटे उकडून घेतलेत, खूप सारे बटाटे उकडून घेतलेत त्याच्या, कारण की जेवणामध्ये पण काहीतरी चटपटीत झणझणीत बनव बनवायचं आहे आणि नाश्त्यामध्ये पण. आणि श्रावण सुरू अस झाल्या कारणाने आपण तर व्हेजच खाणार आहोत. तर मी सर्व बटाटे बघा, छोटे छोटे बटाटे आणते मी, मोठी जास्त बटाटे आणत नाही, कारण की मोठी जर बटाटे आणले तर अर्धा बटाटा मी यूज करते आणि अर्धा तसाच ठेवावा लागतो. त्याच्यामुळे मी छोटी छोटी बटाटे आणते आणि छोटी बटाटे लगेच युजफुल पण होतात, त्यासाठी ठेवावे लागत नाहीत. आणि ते स्वच्छ धुवून कुकरला उकडून घेऊन त्याची साली काढून आणि आता बघा बारीक बारीक करून घेते, जेणेकरून अशा बारीक करून घेते की ते स्मॅश करता येईल. आणि आपण जशी नॉर्मली मी बटाट्याची भाजी बनवून घेते. जर तुमच्याकडे सकारात्मक विचार असतील ना तर सकारात्मक गोष्टीकडे तुमचं लक्ष केंद्रित होईल, कारण की अनुभवाचे बोल आहेत. सकारात्मक विचार केल्याने सकारात्मक होतं, नकारात्मक विचार केल्याने नेहमी नकारात्मक होतं. म्हणजे ते तुम्हाला नो एंट्री पिक्चर आठवते, बी पॉझिटिव्ह, सलमान खानचा dialogue, be positive, be positive. नेहमी पॉझिटिव्ह विचार केला, पॉझिटिव्ह थिंकिंग केली तर नेहमी आपण पॉझिटिव्ह यशाकडे और पॉझिटिव्ह जे विचार असतात, जे आपल्याला आयुष्यात घडायचं आहे त्याच्या रिलेटेड आपण पॉझिटिव्हच थिंकिंग केली पाहिजे. त्यामुळे आपण त्या जे घडणार आहे आपल्या आयुष्यात, जे आपल्याला मनासारखे पाहिजे आहे त्याच्याकडे आपण लगेच लगेच घडवून आणू शकतो. जर आम्ही त्या आपण जर त्याच गोष्टींकडे निगेटिव्ह थिंकिंग और असं होणार नाही, हे जर नाही झालं तर असा जर विचार केला तर ते नाहीच होणार नाही. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्हच विचार करत राहा. बघा अशा प्रकारे माझी बटाट्याची भाजी पण झाली आहे. त्याच्यामध्ये मी मिरची नाही टाकली आहे, कारण की बाबूला पण द्यायचं आहे, तो मी थोडासा लाल मसाला टाकला आहे. आणि मी बटाट्याची भाजी बनवताना नेहमी स्मॅश करून बनवते आणि सर्व मसाले त्याला लागतात. तुम्ही पण एकदा ट्राय करा, तर त्याला स्मॅश करूनच बनवत जा नेहमी. जे जेव्हा तुम्ही बटाट्याची पिवळी भाजी बनवतात तेव्हा पण स्मॅश करते मी, आणि असा अशी जर भाजी बनवली तेव्हा पण स्मॅश करते मी. आणि आजकाल मी भोपळी मिरची खूप आणते, म्हणजे शिमला मिर्च, बीटरूट असे मी आता बारीक बारीक कट करून घेते, उभे बारीक कापून घेते. कांदा कापून घेतला आहे, थोडीशी को कोबी कापून घेतली आणि थोडीशी शिमला मिर्च कापून गेले कापून घेतले.
थांब, घाबरते हा तुला.
आणि बघा माझ्याकडे नेहमी असे पाहुणे येतातच येतात. घे घे चपाती, घे घे बाबू, घे घे. इथे आमच्याकडे नेहमी दररोज पाहुणे येतात, छोटे छोटे उडणारे. आणि नेहमी ती चपाती करायला घेतली की ते येतात येतात, त्यांना काहीतरी बिस्किट चपाती द्यावंच लागतं, मगच ते जातात. रोजचं आहे आमचं हे. सो आज मी बनवते फ्रँकी, त्यासाठी मी बटाट्याची भाजी बनवून घेतली आहे, तुम्ही बघितलंच असेल, आणि चपात्या पण बनवून घेतल्या आहेत. आता त्यात आपण फ्रँकी करायला सुरुवात करूया. बटाट्याची भाजी मी करून ठेवली आहे आणि इथे घेतलंय मी चाट मसाला, सॉस आणि शेजवान चटणी. तर बघूया कशी जमते. आणि मी मोठ्या मोठ्या चपात्या लाटल्या आहेत. नॉर्मल आपल्या गव्हाच्या पिठाच्या चपात्या आहेत, मैद्याच्या वगैरे मी यूज नाही करत. त्याच्यावर थोडासा सॉस करते. तुमच्याकडे सॉस आणि मेयोनीज जर तुमच्याकडे असेल ना, आणि सॉस आणि मेयोनीज मिक्स करा आणि ते त्याच्यावर लावा. थोडीशी त्याच्यावरती मी शेजवान चटणी लावली आहे. आणि आपण जी बटाट्याची भाजी टाकली आहे ती मस्त अशी उभी टाकली आहे. त्याच्यावर उभी चिरून घेतलेली कोबी टाकते, नंतर कांदा टाकते. तुमच्याकडे जर टोमॅटो असेल तेही टाका, बीटरूट असेल तेही टाका. माझ्याकडे शिमला मिर्च होती ती मी टाकली, गाजर असेल तेही टाका, थोडीशी कोथिंबीर टाका, चाट मसाला टाका आणि मस्तपैकी जसं तुम आणि हो तुमच्याकडे जर पनीर असेल ना तेही टाका आणि चीज टाका.
आणि सकारात्मक गोष्टी होण्यासाठी तुमच्या भावना पण देखील महत्त्वाच्या ठरतात बरं का. तुम्हाला सकारात्मक गोष्टी आणि आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायला हवा, त्याच्यामुळे तुमच्या तुम्ही तुमच्या ध्येयाकडे नक्की जाणार. जर तुम्ही निगेटिव्ह विचार केला तर निगेटिव्ह होणार, पॉझिटिव्ह विचार केला तर पॉझिटिव्ह होणार. जो स नो एंट्रीमधल्या सलमान खानचा डायलॉग नेहमी लक्षात ठेवा, be positive, be positive, be positive. आणि मस्तपैकी मी त्याच्यावरती चीज घालते. अगोदर मी चीज नाही खायची, चीज, पनीर असे दुधाचे वगैरे जे वस्तू आहेत त्या मी नाही खायची, पदार्थ आहेत ते मी नाही खायची. आता थोडं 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 खायला लागले. तेल तवा गरम करायला ठेवते आणि थोडं त्याच्यावरती बटर किंवा तेल किंवा तूप टाका, जेणेकरून ते एकदम क्रिस्पी होऊन जाईल. तुम्ही तूप पण टाकू शकता. मी आता बटर टाकला आहे आणि असं फोल्ड करा, जसं आपण फ्रँकीसाठी फोल्ड करतो तसंच फोल्ड करायचं आहे. आणि चांगली एकदम प्रॉपर फोल्ड झाली ती. आणि चपाती लाटताना एकदम पातळ लाटू नका, जाडच ठेवा.
मस्त झाली.
तेल तवा पण गरम झाला आहे, त्याच्यावर थोडासा बटर घेतला आहे आणि ते आपण जी फोल्ड केली चपाती फ्रँकी त्याच्यामध्ये टाका आणि मस्त खरपूस भाजून घ्या. तुमच्यावर आणि तुमच्या ध्येयावर जर तुमचा विश्वास असेल ना की नक्की त्या गोष्टी होणार. आणि त्या भावना पण असायला पाहिजेत बरं का. जर तुमच्या भावनाच नसतील, जर तुमच्या भावना अशा असतील की नाही माझं नाही होणार, तुमचा विचार एव असं असेल की हा त्या गोष्टी होणार, तुमच्या भावना आणि विचार जर एकत्र येऊन सर्व गोष्टी सक्सेसफुल होऊ शकतात.
एक मिनिट, एक मिनिट. काय बोला.
तर सो हे गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. सकारात्मक गोष्टींचा विचार करा, सकारात्मक भावनेने विचार करा आणि नेहमी सकारात्मक बोलत जा, जेणेकरून सर्व युनिवर्स जे असतं ना ते आपल्या बाजूनेच उभं राहतं आणि आपल्याला जे पाहिजे ते नेहमी होतं. हे नेहमी. आता ही फ्रँकी मी कट केली आहे, जेणेकरून मला अशीच नॉर्मली उभी खाता नसती आली, कारण की मी तो पेपर असतो तो नाही बांधला आहे, बटर पेपर जो असतो तो, और दुसरा कोणताही पेपर असतो मला पण नाही माहिती आहे. सो अशी इझिली खाता येते. अपेक्षा करते ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, ही फ्रँकीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल, माझे विचार तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विचारासोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या, मस्त राहा.